कामगार नेते जगदीश गोडसे यांनी समाजसेवेचं व्रत अंगीकारलं असून प्रेसमधील कष्टकऱ्यांचे संघटन बांधून त्यांचा प्रश्न सोडवण्याचे कार्य ते करत असल्यानं पुढील काळामध्ये त्यांना यश मिळेल असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे पक्षाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. युनिग्लोबल आंतरराष्ट्रीय संघटनेचे उपाध्यक्ष आणि प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या वाढदिवस आणि गृहप्रवेशानिमित्त त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांचं अभिष्टचिंतन केलं. कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या जेल रोडच्या नवीन वास्तूला शरद पवार यांनी भेट दिली. गोडसेंनी केक भरवून त्यांचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार भुसारे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार, श्रीराम शेटे, हेमंत टकले, माजी महापौर अशोक दिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. गोडसे कुटुंबियांकडून पवार यांचं स्वागत करण्यात आलं. कामगार नेते गोडसे यांच्या पत्नी अनिता गोडसे यांनी त्यांचं औक्षण केलं. प्रेस मजदूर संघातर्फे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर झुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, राजू जगताप, अविनाश देवरुखकर, अशोक पेखडे, doctor Chandrakant Hingmire, Sandeep Vyavahare, Raju Lahange, Anna Sonawane, press works committee, welfare committee, press सोसायटीचे संचालक मंडळ यांनीही शरद पवारांचा सत्कार केला. यावेळी शुभेच्छा देताना शरद पवार यांनी सांगितलं की देशाच्या अर्थव्यवस्थेला दिशा देण्याचं काम Nashik रोडमधील ISP CNP press करत आहे. अनेक वर्षापासून त्यांचं मोलाचं सहकार्य असून या ठिकाणी अविरतपणे हे कार्य सुरू आहे. प्रेसमध्ये कष्टकऱ्यांचे संघटन बांधून त्यांना प्रश्न सोडवण्याचं कार्य संघटनेचे नेते जगदीश गोडसे आणि सहकारी करत असून त्याचा अभिमान आहे. त्यांना यश मिळो आणि उत्तम आरोग्य लाभो ही त्यांनी सदिच्छा यावेळेस व्यक्त केली.
काँग्रेसचे अध्यक्ष आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ते कामगार नेते जगदीश गोडसे, त्यांचे सगळे सहकारी कुटुंबीय, बंधू भगिनी, देशाची अर्थव्यवस्था तिला दिशा देण्याच्या संबंधीचं काम हे देशाच्या सिक्युरिटी प्रेसमध्ये होतं. आणि Nashik आणि ती सिक्युरिटी प्रेस त्यामध्ये काम करणारे अधिकारी, कर्मचारी यांचं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी अत्यंत मोलाचं सहकार्य असतं. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम या ठिकाणी सुरू आहे आणि हे काम सगळ्या घटकांना एक प्रकारचा न्याय देण्याच्या संबंधीचं काम आहे. आणि ते काम करण्याच्यासाठी ज्याची बांधिलकी या सिक्युरिटी प्रेसवर आहे, अशा कष्टकरी कामगार आणि अधिकारी यांच्याकडे त्याचं श्रेय जातं. आणि या सगळ्या कष्टकऱ्यांचं संघटन बांधून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या संबंधीचं काम ज्या संघटनेच्याकडून केलं जातं, त्या संघटनेचं नेतृत्व श्री गोडसे आणि त्यांचे सगळे सहकारी करतात, याचा अभिमान तुम्हाला सगळ्यांना आहे. आजचा त्यांचा दिवस हा वाढदिवसाचा दिवस आहे आणि नव्या वास्तूमध्ये पदार्पण करण्याचा आजचा दिवस आहे. या दोन्ही गोष्टीच्यासाठी जगदीश गोडसे यांना मी त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत त्यांनी घेतलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना यश यावं अशाच प्रकारची भावना व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
प्रेसचे मुख्य महाव्यवस्थापक राजेश बन्सल यांनी प्रेसतर्फे गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दोन्ही प्रेसचे अधिकारी, कर्मचारी, माजी कामगार यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेचे पडघम सुरू होण्याची शक्यता असून त्याची तयारी राजकीय पदाधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. यामागे 2-3 वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार नाशिकच्या दौऱ्यावर आलेले असताना कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या अगदी जवळ आलेले होते. परंतु त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी गोडसे यांना केक भरवून पूर्व विधानसभासाठी तयारीला लागण्याचे संकेत दिलेत आणि गोडसे यांच्या वाढदिवशी गृहप्रवेशाला उपस्थिती लावून जणू जगदीश गोडसे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पूर्व विधानसभेच्या उमेदवारीला हिरवा कंदील दर्शवला आहे, अशी चर्चा कार्यक्रमस्थळी होत होती. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.